वर्षाचे 12 महिने, त्यांनाच इंग्रजी महिने असेही म्हणतात. एका वर्षात एकूण 12 महिने असतात. आपण 12 महिन्यांच्या गटाला वर्ष असे म्हणतो. वर्षातील काही महिने 30 दिवसांचे असतात, तर काही महिने 31 दिवसांचे असतात. फक्त फेब्रुवारी महिन्याचे 28 किंवा 29 दिवस असतात. पहिला महिना जानेवारी. जानेवारी महिन्याचे 31 दिवस असतात. दुसरा महिना फेब्रुवारी. फेब्रुवारी महिन्याचे नॉर्मल वर्षात 28 दिवस असतात, लीप वर्षात 29 दिवस असतात. तिसरा महिना मार्च. मार्च महिन्यात 31 दिवस असतात. चौथा महिना एप्रिल. एप्रिल महिन्यात 30 दिवस असतात. पाचवा महिना मे. मे महिन्यात 31 दिवस असतात. सहावा महिना जून. जून महिन्यात 30 दिवस असतात. सातवा महिना जुलै. जुलै महिन्यात 31 दिवस असतात. आठवा महिना ऑगस्ट. ऑगस्ट महिन्यात 31 दिवस असतात. नववा महिना सप्टेंबर. सप्टेंबर महिन्यात 30 दिवस असतात. दहावा महिना ऑक्टोंबर. ऑक्टोंबर महिन्यात 31 दिवस असतात. 11वा महिना नोव्हेंबर. नोव्हेंबर महिन्यात 30 दिवस असतात. 12वा महिना डिसेंबर. डिसेंबर महिन्यात 31 दिवस असतात. धन्यवाद. अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.